नमस्कार मी गणेश शिंदे आपण पाहता जी मराठी न्यूज बातमी म्हणजे पारदर्शकता आज आपण लिंगायत बोर्डी या ठिकाणी आहोत या ठिकाणी माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं या ठिकाणी अगदी हजारोच्या संख्येने या ठिकाणी महिला उपस्थित होत या सर्व अंगणवाडी सेविका आहेत यांनी किती फॉर्म भरले कशा प्रकारे यांना त्रास झाला किंवा काय काय व्यथा आहे त्यांच्या जा, या जाणून घेण्यासाठी आपण लाभ तर प्रत्येकाने घेतलेला आता परंतु व्यथा काय आहेत या ठिकाणी जाणून घेण्यासाठी आपण थांबलेलो आहोत नमस्कार मी अंगणवाडी सेविका दीपमाला जाधव अंगणवाडी प्रभाग भीमनगर सोलापूर नागरी पूर्व येथे आमच्या प्रकल्पाचं नाव आहे ज्यावेळेस जाहीर केली की अंग माझी लाडकी बहिणी योजना राबवण्यात येणार आहे आणि त्यासाठी प्रत्येकानं आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा अजून आमच्यापर्यंत बातमी यायच्या ऑफिस मार्फत काही सूचना यायच्या आत तर पालक आमच्या शाळेसमोरून उभे राहिले होते की मॅडम आमचा फॉर्म भरायचा आहे मॅडम आमचा फॉर्म भरायचा आहे पण आणि एक ऑफिस कडून आम्हाला आदेश आले की कुठल्याही भागातला लाभार्थी आला तरी तो परत गेला नाही पाहिजे लाभार्थी हा महाराष्ट्रातला आहे म्हणजे तो आपलाच आहे मग कुठल्याही भागातले कुठूनही लाभार्थी येत होते प्रत्येकाचे आम्ही फॉर्म भरून दिले देत होतो त्याच्यानंतर ऑफलाईन मला ज्यावेळेस हा फॉर्म भरायची वेळ आली किंवा तुम्ही शाळा आणि हे फॉर्म कशा प्रकारे मॅनेज करत होते सर आमच्या शाळेचा टायमिंग हा मुलांचा दहा ते साडेबारा होता परंतु सर साडेबारा नंतर तीन पर्यंत आमचा शाळेचा टायमिंग साडेबारा ते तीन या वेळेस लाभार्थ्यांचे फॉर्म भरून घेणं कव्हर शक्य नव्हतं कव्हर होणं एवढं मोठं मग आम्ही काय केलं की पूर्व प्राथमिक शिक्षणाची जबाबदारी पूर्णपणे आमच्या मदतनीसांनी हाताळली खरंच या कामात जरी अंगणवाडी सेविकेने आम्ही ऑनलाइन ऑफलाईन काम केली असली तरी शाळेची धुरा आमचे सांभाळण्याचं काम आमच्या मदतनीसांनी केलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर तुम्ही घराचं देखील काम आहे शाळा देखील आहे आणि फॉर्म भरणं आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो की ज्या फॉर्मसाठी पहिल्यांदा पहिल्यांदा जाहीर झालं त्यावेळेस काही मुदत दिली होती ती मुदत पाहता काय गोंधळ होता तुमच्या डोक्यामध्ये सुरुवातीला तर सांगितलं होतं पंधरा जुलै सांगितलं होतं मग पंधरा जुलै मध्ये आणि भाग मोठा आहे पूर्ण बार्शीचा भाग आम्हाला कव्हर करायचा होता आम्ही एक्कावन्न जणी आणि पूर्ण शहरी बार्शीचा शहरी भाग आम्हाला कव्हर करायचा होता हे भाग शक्य नव्हतं म्हणजे अशक्यच होतं पण तरीही बायकांनी काय केलं तर सकाळी सहा सहा वाजता आम्ही अंगणवाडीवर जात होतो संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्वांचे ऑफलाईन फॉर्म भरून घेतले आणि ऑफलाईन फॉर्म भरून घेतल्यानंतर पुन्हा आम्हाला सांगितलं की ऑनलाइन पण तुम्हीच करायचे मग त्याच्यानंतर आम्ही काही बायकांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नव्हते काय सगळ्यांच कॉम्प्युटर झालेलं नसते काय झालं झालेलं परंतु आम्हाला आमच्या ज्या मुख्य सेविका आहेत जमादार मॅडम आणि आमचे सीडीपीओ सरडे साहेब यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा त्यांनी पूर्ण मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या पूर्ण सर्व सेविकांनी एक्कावन्न एकावन्न सेविकांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याचं काम केलेलं आहे हे फॉर्म तुम्ही कॉम्प्युटरला भरले का मोबाईल भरले आणि काय त्रुटी येत होत्या म्हणजे वेबसाईट चालत होती का व्यवस्थित कशा प्रकारे डॉक्युमेंट अपलोड करायला त्रास होत होता याबद्दल काय सांगते सर आम्ही अंगणवाडी सेविक आहेत कुणाच्याही घरी कॉम्प्युटर अवेलेबल तर नसणारे जे शासनाने आम्हाला मोबाईल दिले होते त्या मोबाईल वरतीच आम्ही हे फॉर्म भरलेले आणि सुरुवातीला जे त्यांनी नारीशक्ती शक्ती ऍप दिलं ते एक तर ओपन होत नव्हतं ओपन झालं पालकांचा आधार माहिती भरली तर ओटीपी जात नव्हता त्यातूनही काय करायचं फक्त गोल फिरायचं म्हणजे दरवरला त्यांच्या सतत प्रॉब्लेम होता ते दररोज अपडेटेशन यायचे त्याच्यात सुरुवातीला त्यांनी माहेरचा पूर्ण पत्ता विचारत होते नंतर माहेरचा पत्ता कट झाला आणि त्यातूनही भरायची आम्ही तयारी दाखवली तर आज चालत नव्हतं मग त्याच्यानंतर काय करायचं दहा पर्यंत पाहिजे दहा पर्यंत चाललं नाही मग नंतर आमच्या लक्षात आले की अरे साडे ते साडेपाच ऍप चालते मग आमच्या रात्री साडे दहा ते साडेपाच आम्ही हे फॉर्म भरलेले पालकांना आधी सांगून ठेवलेत कारण रात्रीचा जर फोन केला ओटीपी साठी तर पालक घाबरतील एवढ्या रात्रीचा कुणाचा फोन आला म्हणजे मनात कुशंशंका कुशंका येतातच मग आम्ही आधीच सांगून ठेवायचो की आम्ही असा फोन करणार कारण फॉर्म रात्रीच भरावी लागतात दिवसा भरले जात नाही आणि फॉर्म तर सगळ्यांचे भरून घ्यायचेत कुणालाही या लाभापासून आम्हाला वंचित ठेवायचं नव्हतं कारण आम्ही ज्या भागात काम करतो तो भाग स्लम आहे आणि आमची तळमळ होती की त्या प्रत्येक लाभार्थ्याला लाभ हा भेटला पाहिजे त्याच्यामुळे आम्ही रात्री साडे दहा नंतर साडेपाच पर्यंत ऑनलाईन फॉर्म भरले या दरम्यान तुम्ही रात्री जागायचे परत दिवसा शाळा असायची हा थे थे कि किती कठीण कठीण प्रसंग असायचा मग या दरम्यान तुम्ही कसं मॅनेज करायचं आणि परत वरतून तुम्हाला प्रेशर असायचं की किती फॉर्म झाले नाही का आढावा पण द्यायला लागायचा मग हे कसं म्हणजे कसं आढावा तर रोजचा होता ऑनलाईन किती भरले ऑफलाईन किती भरले हे कंटिन्यू सतत म्हणजे ऑफिस कडून आम्हाला जडपण म्हणता येत नाही परंतु त्यांच्यावर वर्ण प्रेशर आलेलं होतं मग पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने मॅडम आणि आमच्या सरडे सरांनी आमच्याकडून ते करून घेतलं दबाव येत होता कुटुंबाकडे दुर्लक्ष होत होतं शक्य नव्हतं सर सकाळी सहा ते संध्याकाळी सहा पर्यंत ऑफलाईन फॉर्म भरायचे संध्याकाळी दहा वाजले केले की ऑनलाईन कामाला बसायचं शक्य नव्हतं त्यात खरंच कुटुंबाचं आम्हाला तेवढं सहकार्य लागले या दरम्यान दर ला आजारी असेल त्या दरम्यान त्यांनी कसा प्रयत्न केला असेल याबद्दल मला आता गुडघ्यांसाठी ट्रीटमेंट आहे चालू आणि म्हणजे मला जास्त वेळ बसायचं नव्हतं आणि गोळ्यात तर खूप वेळेवर घेणं मतच तरी पण सर मी माझ्या स्वतःकडे दुर्लक्ष करून मी जास्तीत जास्त लोकांना वेळ दिला या कागदपत्राची ज्यावेळेस शासनानं सांगितलं की हे कागदपत्र नको पहिल्यांदा गोंधळ थोडासा झाला की उत्पन्नाचा दाखला पाहिजे रहिवाशी दाखला पाहिजे त्याच्यानंतर दा थोडासा तो कुठेतरी नको आहे असं सांगण्यात आलं या दरम्यान किती गोंधळ झाला त्या दरम्यान तुम्हाला किती त्रास झाला तर सुरुवातीला शासनाने सांगितलं होतं की अडीच लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला कंपल्सरी आहे आणि लाभार्थ्यांचं डोमे साईड सर्टिफिकेट कंपल्सरी आहे रहिवाशी दाखला म्हणजे पण जर ज्या जुन्या बायका आहेत पन्नास पंचावन्न आहेत त्या शाळेत शिकलेल्या नसतात ना त्यांच्याकडे मॅरेज सर्टिफिकेट कारण रहिवाशी दाखला जर काढायचं म्हटलं तर त्यांना मॅरेज सर्टिफिकेटची मागणी केली जात होती आणि ते त्यांच्याकडे नव्हतं मग मॅरेज सर्टिफिकेट नाही मग करायचं काय मग गॅझेट करायला सांगितलं गेलं त्यांना माही सेवा केंद्रातून लाभार्थ्यांना सांगितलं की गॅझेट करून घ्या मग गॅजेटचे पैसे पैसे ते पैसे उत्पन्नाचा दाखला काढण्याचे पैसे त्याच्यामुळे पालक पण वैतागून गेले तर आम्ही काय उत्तर द्यायची एक तर आम्हाला सैन्यात लाभार्थ्याकडून करून घ्या मग करून कसं घ्यायचं पण तेवढ्याच शासनानं तो नियम बदलला आणि रेशन कार्ड आणि उत्पादन रहिवाशी ऐवजी त्यांना शाळा सोडलेला दाखला किंवा मतदान ओळखपत्र त्यांना नाही केलं त्यावेळेस समाधान वाटलं की नाही बाबा आता जास्तीत जास्त शकतो दोन दोन तीन तीन वेळा महिला विचारतात तुम्ही पण पाहिला असेल तुम्हाला पण अनुभव आला असेल तर या दरम्यान कसा हेड वाटतो किंवा काय काय त्रास होतो या एक महिला येते विचारते मॅडम काय कागदपत्र पाहिजे तिला सांगतो एखाद्या आम्ही फॉर्म भरत होतो तेवढ्याच दुसरी महिला येते तिथंच उभा पण ती पण म्हणते मॅडम काय काय डॉक्युमेंट्स लागतात पुन्हा तिसरी तिच्या जवळ ती पुन्हा विचारते मॅडम काय काय डॉक्युमेंट्स मग माझ्याकडे आता एखादी म्हणते मॅडम माझ्याकडे शाळा सोडलेला दाखला नाही मग मी करायचं काय मग तिला शाळा सोडलेला दाखला ज्या आता ज्यांचा पंधरा वर्षापूर्वीचा दो आहे दोन हजार नऊच्या अगोदरचा शाळा सोडलेला दाखल त्यांना सांगत होतो पण काहींकडे शाळा सोडलेलाच दाखला नव्हता मग त्याला करायचं काय मग त्यांना पण आम्ही सांगितलं की तुमचं जर पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल किंवा मतदान ओळखपत्र असेल परंतु प्रत्येक महिला की रिपीट रिपीट तोच प्रश्न पण एक मनात होतं की आपल्याला जे समजतंय ते कदाचित त्यांना कळलं नसेल प्रत्येकाची मानसिकता समान नसती प्रत्येकाला तेवढ्याच कारण आम्ही लहान मुलात राहत असत लहान मुलात राहिल्यामुळे तेवढी आमची क्षमता वाढलेली आहे की प्रत्येकाला दहा वेळेस जरी विचारलं तरी दहा वेळेस तेवढ्याच संयमान त्यांना आम्ही उत्तरं देत होतो यामध्ये आणखी एक राहून जात हे सगळं चाललेलं असतं की इवन म्हणजे पैसे आपण म्हणतो आता तुम्ही ज्यांना लाभ दिला त्यांना तर पैसे आता ऑलरेडी मिळाले आहेत परंतु जे सरकार आहे ते त्यांनी तुम्हाला ज्या अंगणवाडी सेविकांना तुम्हाला जे की फॉर्म भरल्याच्या नंतर पन्नास रुपयाची मानधन देणार होत तर ते अद्याप कुणाला मिळालंय का त्याबद्दल कुठे चर्चा झाली का त्याबद्दल नाही सर कारण आमच्या खात्याच्या ज्या मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम आहेत की त्यांचं कुठेतरी स्टेटमेंट होतं की तुमच्याकडे ज्या प्राप्त फॉर्म आहेत त्या प्रति फॉर्मला जर तुम्ही ऑनलाईन भरले तर त्याला प्रति फॉर्म अंगणवाडी सेवेकेला आम्ही पन्नास रुपये देणार आहोत मग कुठेतरी सर आम्ही दहा हजार मानधनी सेवा सेवेवर काम करतो मग आम्हालाही कुठेतरी चार पैसे भेटतील याची आम्हाला अपेक्षा होती त्याच्यामुळे मग महिलांनी रात्र पाहिली नाही दिवस पाहिला नाही काही नाही ते जेवढे फॉर्म येते त्या कुठल्याही लाभार्थ्याला परत न पाठवता आम्ही प्रत्येकाचे फॉर्म भरले मग आता आमची अपेक्षा आता तुम्ही लाभार्थ्यांना लाभ दिला त्यात कुठेतरी आमचा सिंहाचा वाटा होता लाभार्थ्यांना लाभ म्हणजे पोहोचवण्याचं जे काम होत तेवढेच प्रामाणिकपणे केलं आता कर्तव्य आहे सक्सेस झाली त्यात सगळ्यात मोठा जर वाटा कोणाचा असेल तर आम्हाला अंगणवाडी सेविकेचा की त्यांनी जे त्यांचं स्टेटमेंट होत की प्रति फॉर्म पन्नास रुपये ते त्यांनी द्यावं ही त्यांना विनंती आहे विनंती म्हणण्यापेक्षा तो आमचा हक्क आहे काम केलेलं आहे ह्या झाल्या शहरी भागामध्ये काम करणाऱ्या महिला परंतु ग्रामीण भागामध्ये लाईट नसते परंतु बऱ्याच अडचणी असतात मोबाईलचा थोडासा अभाव असतो थो त्या ठिकाणी अशा ग्रामीण मधल्या महिला त्यांच्या का काय अडचणीत आपण जाणून घेऊया नमस्कार विजया कुबेरदास यादव राहणार गौडगाव येथे अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत आहे तर मी माझ्या स्वतःच्या मोबाईल वरन सुरुवातीला ऍप ओपन केलं त्यावेळेस एवढी अडचण आली की रेंज येत नसायची मग रात्री एक वाजता मी झोपित उठून एक ते तीन वाजेपर्यंत एवढं भारी चालायचं <laughs> रेंज तेवढ्या वेळात जेवढे माझ्याकडं ऑफलाईन फॉर्म येत होते तेवढे मी कव्हर करायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अजून उठून अजून गर्दी जमायची मग त्यावेळेस मी ऑफलाईन फॉर्म घेत राहायचे तर अंगणवाडीच्या मुलांना दोन तास शिकवण्याचं परत सगळं मदत निसर्ग काम सोपून नंतर ह्या प्रत्येक लोकांना तोंड द्यायचं कुणाचं आधार कार्ड नाही कुणाचं रेशन कार्ड नाही परत कुणाचं जन्माचा दाखला नाही तर सगळ्यांना व्यवस्थित समजावून सांगून या काही लाभार्थ्याला की असं प्रत्येक जण गावातलं म्हणायला लागले की यादव मी मी तुमच्याकडे फॉर्म भरणार मी म्हणलं आपल्या इथं चार आहेत तर तुम्ही तुम्ही म्हणलं त्या, त्या भागात आव त्या भागात जावा ह्या भागात जावा कसं माझ्याकडं पण एवढे फॉर्म झाले म्हणलं मी दोनशे फॉर्म ऑफलाईन जमा केले दोनशे फॉर्म ऑफलाईन जमा केले आणि माझ्या स्वतःच्या मोबाईल दीडशे फॉर्म ऑनलाईन केले यात मला माझ्या मिस्टरांचा वाटा वाटाय त्यांनी माझ्या सोबत जागरण देखील की आपण आपण काय काय ग्रामीण मधून अंगणवाडी सेविका सुशीला आनंद सोनवणे गोरमाळ्याहून आले आहे मी आमच्या कुटुंबातील सर्व सर्व सदस्य त्या कामाला इतकं झोकून दिलं होतं की रात्र दिवस आम्ही घरात जेवण सुद्धा बनवायला एक एक वेळेला आम्ही एक वाजता जेवण केलं सर आणि खरच खूप आमच्या मुलांचा आणि मिस्टरांचा खूप ह्या सिंहाचा वाटा आहे खूप आम्ही स्ट्रगल करून ये या दरम्यान काही महिलांच्या मोबाईलला म्हणजे आधार ला मोबाईल नंबर लिंक पाहिजेत अशी देखील अटॉल यांच्यामध्ये होती तर ज्यांचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर ते तुम्हाला कळत होतं का की कसं मग त्याच्यानंतर तुम्हाला कसं कळजे त्याचे डॉक्युमेंट तुम्ही घेतलेला आहात परंतु ज्या वेळेस ओटीपी जात नव्हता त्यांना त्या महिलांना विचारलं की तुम्ही आधार लिंक करून घ्या केवायसी तुम्ही बँकेत जाऊन करून घ्या असं म्हणजे त्यांना पुढची त्यांना अगोदर सांगून ठेवली त्यामुळे खूप महिलांचे पन्नास टक्के महिलांचे म्हणजे पंधरा ऑगस्ट पर्यंत पैसे पडले बँकेमध्ये आता पंधरा तारखेपासून पैसे पडायला सुरुवात झाली खात्यामध्ये तर हा काय जणीला आले नाहीत तर चोवीस तास आमचा फोन चालू कलेक्टरला एवढं फोन येत असेल आमचे पैसे का आले नाहीत कधी येणार आहेत ह्या दोन दिवसात कव्हर होणार आहे येणार तुमचं म्हणून आले तुम्ही काय सुद्धा टेन्शन घेऊ नका काळजी करू नका तुमचे पैसे नक्की येणार आहेत स्टँड वर आल्यावर घरी संध्याकाळी तास फोन, फोन चालू या दरम्यान ज्यांच्या महिलांचा त्रुटी आलेली आहे की काही कागदपत्राची पूर्तता असेल तर त्या महिलांचा देखील तुम्हाला फोन आले असेल तर त्या दरम्यान तुम्हाला काय उत्तर द्यावी लागतात आम्ही जे फॉर्म भरले होते त्यापैकी बरेच फॉर्म डिसअप्रूव्ह झाले होते मग त्या अनावधानानं झाले तुमस असतील काही कारण पण होते का त्याच्यामध्ये कारण पण होती पुन्हा एक तर प्रश्न होता की राहिलेले फॉर्म पूर्ण करून घ्यायचे दोन दो, तारखेला ऍप बंद पडलं दोन तारखेच्या पण जे आम्ही पहिले फॉर्म भरले ते डिसएप्रूव्ह झाले होते म्हणजे काहीतरी त्यात त्रुटी आलेल्या होत्या त्यात त्रुटी पण दुरुस्त करायच्या होत्या पुन्हा त्या त्रुटी त्यांना त्रुटी दुरुस्त केली की पुन्हा ओटीपीचा प्रश्न ओटीपी म्हणजे आमच्या समोरचा एक प्रश्न होता सर कारण ओटीपी जाणार ओटीपी आला ओटीपी टाकायचा ओटीपी टाकल्यानंतर तो व्हेरीफाय होत नव्हता तीनदा तीनदा जरी ओटीपी टाकला तरी तो इनव्हॅलिड सांगत होता मग पण जेवढे फॉर्म आमचे डिसअप्रूव्ह झाले होते तेवढे आम्ही दुरुस्त करून घेतले आणि नंतर ते अप्रूव्ह झाले पण एक प्रश्न आहे की जेवढे आम्ही भरले फॉर्म डिसअप्रूव्ह दुरुस्त झाले एडिटचं ऑप्शन आलं डबल आलं परंतु काही जे फॉर्म आहेत ते फुल्ली रिजेक्ट झालेत फुल्ली रिजेक्ट झालेत म्हणजे त्याला एडिटचं ऑप्शनच नाही आणि त्रुटी तर काय सांगितली कुठे आय एफ सी कोड चुकीचा कुठे आणि आय एफ सी कोड चुकीचा असेल तर फॉर्म भर जात नव्हता फॉर्म सबमिट होत नव्हता काही असे पालक आहेत ते कालपासून आमच्या समोर परिस्थिती मॅडम का माझाच फॉर्म रिजेक्ट झाला आज एवढा पूर्ण आपल्या भागातल्या सगळ्यांना लाभ आणि फॉर्म रिजेक्ट झाला तर जे फॉर्म अनावधान म्हणत नाही कुणी मुद्दाम केलेत काही नाही परंतु त्यांच्याकडून जे अनावधानानं फॉर्म रिजेक्ट झालेले त्याला त्यांनी माझी विनंती आहे की त्यांनी त्याला दुरुस्तीचं ऑप्शन द्यावं काही फॉर्म रिजेक्ट झाले त्यांना देखील त्यांनी कुठेतरी फेरविचार करावा अशी त्यांची मागणी आहे